विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी अभियान उपयुक्त, आदिती तटकरे यांचे आवाहन. मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सुरक्षा गुणांकन प्राप्त अठ्ठावीस शाळेतील विद्यार्थी, शिक्षकांचा गौरव. शालेय विद्यार्थ्यांना जागरूक, आदर्श आणि सक्षम नागरिक बनवण्याच्या दृष्टीने माझी शाळा सुरक्षित शाळा अंतर्गत राबवण्यात आलेला स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य व उपयुक्त आहे. हा उपक्रम गृह विभाग आणि शालेय शिक्षण विभाग यांच्यामार्फत राज्यातील सर्व शाळांमध्ये संयुक्तिकरित्या राबवण्यासाठी शासन स्तरावर विशेष प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे यांनी केले. रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत रायगड जिल्हा पोलीस यांच्या वतीने माझी शाळा सुरक्षित शाळा अंतर्गत सुरक्षित शाळा व स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी पारितोषिक वितरण समारंभ सोहळा दोन हजार पंचवीस चे आयोजन बालगंधर्व रंगभवन, रिलायन्स टाउनशिप, नागोठणे येथे करण्यात आले होते. यावेळी त्या बोलत होत्या. व्यासपीठावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते आदींसह विविध शाळेचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक जानेवारीपासून रायगड पोलीस दलाकडून सुरक्षा विषयक वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय स्तुत्य उपक्रम यशस्वीपणे राबवले जात आहे. त्याबद्दल पोलीस दलाचे विशेष अभिनंदन करून कुमारी तटकरे म्हणाल्या, माझी शाळा सुरक्षित शाळा या उपक्रमाअंतर्गत सुरक्षेविषयक जनजागृती व प्रबोधन कार्यक्रमात शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना समाविष्ट करून घेण्यात आले. ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांना सुरक्षेचे धडे दिले जात आहे. त्यामुळे हे विद्यार्थी याबाबत दक्ष व जागरूक राहतील. या अभियानात पाचशे शाळांचे सर्वेक्षण करून त्यापैकी अठ्ठावीस शाळांची निवड करून त्यांना सुरक्षेच्यासाठी सन्मानित करण्यात आले आहे. एकूणच शाळांच्या दृष्टीने ही बाब महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक पालकांच्या शालेय व्यवस्थापनाकडून माझा पाल्य सुरक्षित असला पाहिजे ही अपेक्षा असते. या उपक्रमामुळे शाळांचे सुरक्षा मूल्यांकन वाढले आहे. जिल्ह्यातील सर्व शाळांनी सुरक्षेच्या बाबतीत आवश्यक ते नियम पाळून गुणांकन मिळवून आपली शाळा सुरक्षित असल्याचं सिद्ध करावे, असे आवाहन तटकरे यांनी यावेळी केले. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.